पुढे लक्ष द्या. आता पहा उदाहरण काय आहे. अठरा मीटर लांब व पंधरा मीटर रुंद जमिनीच्या तुकड्यात भाजीपाला लावण्यासाठी मोठ्यात मोठ्या आकारांचे चौरसाकृती सारखे वाफे तयार करायचे झाल्यास प्रत्येक वाफा जास्तीत जास्त किती मीटर लांबीचा असावा? पुढे लक्ष द्या. काय करायचे? चौदा मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद जमिनीच्या तुकड्यात काय करायचे आपल्याला? काय करायचे रे?
भाजीपाला
भाजीपाला लावण्यासाठी मोठ्यात मोठ्या आकारांचे चौरसाकृती सारखे वाफे तयार करायचे आहेत आपल्याला.
हा.
मोठ्यात मोठे मोठ्यात मोठ्या आकाराचे
सारखे वाफे तयार करायचे.
चौरसाकृती चौरसाकृती सारखे वाफे तयार करायचे आहेत आपल्याला.
हम्म.
तयार करायचे आहेत. तयार करायचे म्हणजेच तयार करायचे म्हटल्यावर काय होणार? ते अठरा व अठरा व पंधरा यांचे विभाजक असू शकतात, बरोबर आहे की नाही?
हा,
विभाजक असू शकतात.
असू शकतात.
विभाजक असू शकतात. शिवाय आता शिवाय बघा, प्रत्येक वाफा काय करायचं आपल्याला? जास्तीत जास्त या शब्दावरून ओळखायचं आपल्या. मसावी काढायचं का काय काढायचं हे कशावरून ओळखायचं? या शब्दांवरून.
जास्तीत जास्त.
प्रत्येक वाफा कसा पाहिजे? जास्तीत जास्त मीटर लांबीचा पाहिजे. शिवाय प्रत्येक वाफा कसा पाहिजे? जास्तीत जास्त लांबीचा. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल? प्रत्येक वाफा जास्तीत
जास्त
जास्त
किती मीटर लांबीचा अस
जास्तीत जास्त मीटर लांबीचा
असावा.
लांबीचा असावा. म्हणजेच आपल्याला ह्या जास्तीत जास्त या शब्दावरून काय करावं लागेल? त्यांचा आपल्याला त्यांचा काय करा असावा यासाठी आपल्याला काय करायचंय?
एच सी एफ
यासाठी आपल्याला काय करावं लागेल बाळांनो?
एच सी एफ काढावा.
कशाचा? अठरा व पंधराचा अठरा व पंधराचा मसावी काढावा लागेल आपल्याला.
पंधराचा पंधराचा
मसावी मसावी काढावं लागेल.
वी
आता मसावी कसा काढायचा बघा. आपल्याला अठराचे विभाजक लिहायचेत. अठराचे विभाजक आणि पंधराचे विभाजक.
विभाजक
सांग बरं अठराचे विभाजक. एक, दोन,
दोन, तीन,
तीन, नंतर सहा,
सहा, नऊ,
नऊ आणि अठरा.
आठ.
आता पंधराचे विभाजक सांग. एक,
तीन, पाच,
तीन, पाच आणि पंधरा.
पंधरा.
बरोबर आहे का?
हो.
आणखीन काही राहिलं नाही ना? हा, तर आता पहा आपल्याला ह्यांच्या दोघांचे काय करावं लागतील?
नाही.
सामायिक विभाजक काढावे लागतील. सामायिक विभाजक.
विभाजक.
सामायिक विभाजक कोणकोणते कोणते सांग?
एक, तीन, तीन,
एक, हा एक, हा तीन, दोनच आहेत.
तीन, दोनच आहेत.
आणि यांच्यामध्ये सुद्धा मोठ्यात मोठा कोणता आहे?
तीन.
तीन. म्हणजे महत्तम सामायिक
विभाजक
विभाजक. विभाजक म्हणजेच याला काय म्हणतो आपण? मसावी.
मसावी.
किती आहे
तीन,
मसावी? किती याचा?
तीन,
तीन. म्हणजेच पहा प्रत्येक वाफा आपल्याला जास्तीत जास्त किती मीटर लांबीचा असावा लागेल? तीन मीटर.
तीन मीटर
प्रत्येक वाफा वाफा तीन मीटर
लांबीचा असावा
लांबीचा
असावा लागेल.
असावा. हे झालं आपलं उत्तर. समजलं?
हो.
आता पुढचं पहा, पुढे लक्ष द्या. आता आठ मीटर लांब व बारा मीटर लांबीच्या प्रत्येक दोरखंडाचे सारख्या लांबीचे तुकडे करायचे आहेत, तर अशा प्रत्येक तुकड्याची लांबी जास्तीत जास्त किती असावी?
हो.
हा आहे प्रश्न. तर आता यावरून लक्षात घ्या की आधी सुरुवातीचा आठ मीटर लांब व बारा मीटर लांबीच्या प्रत्येक दोरखंडाचे सारख्या लांबीचे तुकडे घ्यायचे. दोरखंडाच्या काय काय दिले?
दोन खंडाच्या
दोरखंडाचे
सारख्या लांबीचे तुकडे
सारख्या लांबीचे सारख्या लांबीचे तुकडे करायचे आहेत. मग ते जे सारखे दोरखंडाचे सारख्या लांबीचे तुकडे म्हणजेच आपल्याला तुकडे करायचे म्हणजे काय करावं लागेल? आठ व बारा यांचे ते काय असतील?
बारा विभाज्य विभाज
विभाजक असू शकतात बरं का, यांचे विभाजक असू शकतात, ते तुकडे
हा
असू शकतात, बरोबर आहे की नाही?
हो.
म्हणजे हे जे दोरखंडाचे सारख्या लांबीचे तुकडे आहेत ते आठ व बारा यांचे विभाजक असू शकतात. आता आपल्याला पुढे बघा सांगितले काय, तर अशा प्रत्येक तुकड्यांची लांबी जास्तीत जास्त किती असावी. यावरून आपल्याला काय लक्षात येते की उदाहरणामध्ये आपल्याला काय काढायचं सांगितले, मसावी. बघा प्रत्येक शिवाय यावरून प्रत्येक
तुकड्यांची लांबी
तुकड्यांची
लांबी
लांबी
जास्तीत जास्त
जास्त लांबी जास्तीत जास्त
असावी.
जास्तीत जास्त पाहिजे ना आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हा.
जास्तीत जास्त पाहिजे म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, आठ व बाराचा मसावी काढावा लागेल.
बारा मसावी काढावा.
मसावी
वी काढावा लागेल.
काढावा लागेल.
लागेल.
तर चला आठचे विभाजक, आठचे विभाजक आठचा आणि बाराचा, आठ आणि बाराचा आपल्याला काय काढायचं आहे, मसावी काढायचा आहे.
विभाजक. विभाजक.
तर आपण मसावी काढताना काय करतो, सुरुवातीला त्याचे विभाजक लिहितो.
विभाजक तर लिहितो.
आठ आणि हे काय आहेत, बाराचे विभाजक. आठ आठचे विभाजक एक, दोन, चार, आठ.
दोन, चार, आठ.
आणि बाराचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, बारा.
एक, दोन, तीन, चार, सहा, बारा.
आता या दोघांमधले काय करायचे आपल्याला, सामायिक
कॉमन सामायिक विभाजक.
विभाजक काढायचे आहेत. सोपे का रे?
हो.
सामायिक विभाजक सांगा बरं किती आहेत, एक, दोन, चार, तीन आहे का?
दोन.
नाही, कारण तो आठ मध्ये नाही म्हणून.
नाही. हा.
एक, हे दोन झालं, हे चार झालं. आता पुढे आहेत का?
नाही.
आता यांच्यामध्ये पहा, सगळ्यात मोठा कोणता विभाजक आहे, चार.
चार.
म्हणून मसावी किती आला, चार.
चार.
मसावी किती, चार, चार.
चार. चार मीटर.
आणि आता इथं काय विचारलंय, अशा प्रत्येक तुकड्यांची लांबी जास्तीत जास्त किती असावी. तर मग सांगा प्रत्येक तुकड्याची लांबी किती, प्रत्येक म्हणून प्रत्येक तुकड्याची म्हणून हे चिन्ह म्हणूनच असते बरं.
चार मीटर असावी. हो.
प्रत्येक तुकड्यांची लांबी, प्रत्येक तुकड्यांची लांबी
चार मीटर असावी.
चार मीटर असावी.
मीटर असावी.
इथपर्यंत समजलं तुला?
हो.
इकडे बघ, समजलं इथपर्यंत तुला?
हो.
हे झालं मसावी. सोप्या पद्धतीने आहे का नाही?
हो.
लक्षात बसलं ना?
हो.
चालतंय.